आज आपण चॉकलेट बदाम बनवणार आहोत, चॉकलेट almond. तुमचे पण मुलं बदाम खात नाहीत का? जर खात नसतील तर त्यांना अशा पद्धतीने चॉकलेट बदाम बनवून द्या. हे सगळे बदाम ते दोन दिवसात संपवतील, इतके आवडीने खातील. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. एकदम चविष्ट बदाम लागतात चॉकलेट बदाम. बदाम त्यांच्या पोटामध्ये जाण्यासाठी ही एक एकदम छान आयडिया आहे. तर मी या ठिकाणी जवळजवळ शंभर ग्रॅम बदाम घेतलेले आहेत. आता हे बदाम जे आहेत ते एका कढईमध्ये टाकून आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. याच्यामुळे बदामांची चव जी आहे ती खूप छान लागते. तर थोडेसे गरम करून घ्यायचे, भाजायचे नाही आहेत, फक्त कढईमध्ये थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आता आपण बदाम छान असे गरम होईपर्यंत परतवून घेऊया. हाताला गरम लागतील इतपत आपल्याला बदाम गरम करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी बदाम गरम झालेले आहेत, एका डिशमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊ. आता आपल्याला लागणार आहे डार्क कंपाऊंड आहे हे, म्हणजेच डार्क चॉकलेट आहे. या ठिकाणी तुम्ही मिल्क चॉकलेटचा वापर करू शकतात तर किंवा डार्क चॉकलेटचा वापर करू शकतात. तर हे डार्क कंपाऊंड आहे, हे तुम्हाला ऑनलाईन ॲमेझॉनवर पण मिळून जाईल किंवा डीमार्टमध्ये सुद्धा मिळतं किंवा एखाद्या बेकरीच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला हे चॉकलेट मिळून जाईल. तर हे चॉकलेट आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर जितक्या बदामांना चॉकलेट लागेल तितकं मी कट करून घेतलेलं आहे. आता हे चॉकलेट एका भांड्यामध्ये काढायचं आणि गॅसवर आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे, वितळून घ्यायचं आहे चॉकलेट. तर मी हे भांडं बसेल असं भांडं घेतलं, त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. पाणीला उकळी आल्यानंतर आता हे चॉकलेटचं भांडं त्याच्यावर ठेवलेलं आहे. पाणी खूप टाकायचं नाही, खाली खाली पावभागच पाणी आपल्याला टाकायचं आहे. आणि हे चॉकलेट जे आहे ते आता आपल्याला वितळून घ्यायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे. लगेच ताबडतोब मेल्ट होतं हे चॉकलेट आणि अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. दहा मिनिटामध्ये हे चॉकलेट almond तयार होतात. चवीला पण खूप छान लागतात. लहानच काय मोठेसुद्धा हे बदाम पुन्हा पुन्हा डब्याजवळ खाण्यासाठी जातील इतके छान लागतात. तर या ठिकाणी पूर्ण चॉकलेट आपलं वितळलेलं आहे, काढून घेऊया. आणि आता वितळलेल्या चॉकलेटमध्ये सगळे बदाम टाकायचे आहेत आणि सगळे बदाम चॉकलेटमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. एकदम छान रेसिपी आहे. मुलं खात नसतील बदाम तर नक्की अशा पद्धतीने बनवून द्या. दोन ते तीन दिवसामध्ये सगळे बदाम ते फस्त करतील.
आता हे बदाम जे आहेत ते जर तुम्हाला एक एक सिंगल बदाम पाहिजे असेल तर अशा पद्धतीने तुम्ही टाकू शकतात किंवा पूर्ण डिशभर टाकून द्यायचे आणि नंतर ते आपण तोडून घेऊ शकतो. किंवा जर तुम्हाला एक एकच बदाम पाहिजे असेल तर तुम्ही सुटसुटीत बटर पेपर ठेवलात तर बटर पेपरवर लगेच निघतात हे बदाम. तर या ठिकाणी आता बटर पेपर माझा संपलेला आहे, त्यामुळे मी डिशमध्येच टाकून घेतलेले आहेत हे बदाम. आता आपण हे फ्रीजरमध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर पाच मिनिटामध्ये हे बदाम जे आहेत ते छान असे सेट होतात. बघा चॉकलेट किती छान लागलेलं आहे बदामांना. असे सिंगल बदाम तुम्ही सुटसुटीत डिशमध्ये टाकू शकतात. आता चमच्याच्या मागच्या साईडने मी हे बदामचे जे आहे ते काढून घेते, लगेच निघतात आणि याचे तुकडे करून घेते, कारण की मी सगळे एकत्रच एका डिशमध्ये टाकलेलं आहे. जर तुम्हाला सुटसुटीत बदाम पाहिजे असतील तर तुम्ही एक एक बदाम असं डिशमध्ये टाकून घेऊ शकतात. बेट बटर पेपर जर असेल तर त्यावर अगदी भरकन निघतात हे बदाम. छान असे चॉकलेट बदाम या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. आता या याचे मी तुकडे करून घेणार आहेत. या तुकड्यांमध्ये दोन दोन तीन तीन बदामसुद्धा आहेत आणि त्याच्यावरून छान असं चॉकलेट आहे. चॉकलेटमुळे बदाम लगेच खातात मुलं आणि त्यांच्या पोटामध्ये सुद्धा बदाम जातात. तर रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. आता हे तयार करून घेतलेले बदाम जे आहेत ते एखादा काचेच्या बरणीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरले तरी देखील चालेल आणि तुम्ही असं वरच ठेवा, छान राहतात हे बदाम. मुलं पाहिजे तेव्हा खातील. अशी छानशी रेसिपी नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये.